मुंबईला पाणीपुरवठा करणारे तानसा धरणाचे स्वयंचलित अडोतीस पैकी अडोतीस दरवाजे हे ओपन झाले असल्याने तानसा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. काल रात्रीपासून शहापूर तालुक्यात मुसळधार पावसाचे धुमशान. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले असून तालुक्यामधील अनेक भागांमध्ये नद्यांचे पूल पाण्याखाली गेले असल्याने शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. त्याचबरोबर मुंबईला पाणीपुरवठा करणारे तानसा धरणाचे स्वयंचलित अडोतीस पैकी अडोतीस दरवाजे ओपन झाले असल्याने तानसा नदीमध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जात असल्याने भावसे टहारपूर येथील नदीच्या पुलाखाली पाण्याचा जोरदार प्रवाह वाहत असल्याने नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.